तर आम्ही नाशिकहून कालच आलो आहे सायंकाळी. आज थोडं बाहेर गेलेलो होतो आणि आज रक्षाबंधन पण होतं, त्यामुळे घरी कोणीच नाही आहे. पल्लवीन ते पण गावी गेलेत. आत्ता गाई ढोरांना चारा कापण्यासाठी आलो आहे मी आणि निलेश पण आहे मागं. तर चला आता एवढा कापून घेऊ. तर मित्रांनो, पूर्ण गिन्या घास कापून टाकला एवढा. आता ना ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊ आपण. चला तर मित्रांनो, आता गिन्या घास पण भरून झाला आहे ट्रॅक्टरमध्ये. आता आपण घरी जाऊ. हां, कुठं फिरते तू? कुठे गेली होती लांब? हातात काय हे? कशाला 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 खेळायला तुला? तुला खेळायला? फेकू काय? फेकून देऊ, फेकून देऊ. छी, काय गेली होती? गवत घ्यायला गेली होती. गवत घ्यायला? हां, गवत काढायला गेली होती. चला, हात हात साफ कर, हात असे साफ कर, कर साफ. चल इकडे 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 इकडे. अनु कुठे आहे?
काका.
अनु आणि कोण आहे?
काका.
अनु म्हण, अनु आणि आणि काका.
आणि
चल चल, कोणाला यायचं फिरायला? यायचं? अगं वल्ल आहे ग. आता आमचा व्हिडिओ काढ. यायचं तुला? इथं इथं इथं. नाही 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 नाही,
जाऊ दे, जाऊ दे.
घे तिला, तिला नाही यायचं. Bye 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 Anu, Anu bye. तर मित्रांनो, ट्रॅक्टर पण धुवून टाकलाय, गाडी पण धुवून टाकली, माझी चप्पल तिकडे. अनु अनु मी चाललो, मी चाललो, मी चाललो भूर, आता तुला नाही घेऊन जाणार.
मी जाऊ आणू? नाही जाऊ का बर?
हे झाड कोणी लावलं?
आजीने आणले ते, शेरीच्या आजीने.
कोणी लावलं हे झाड? कसलं आहे हे?
याच आहे कशाच
हे कशाचे आहेत पिवळे?
येते पिवळे फुलं नाही येते का शेरी?
कसले कसले? तू काय खाती? हां,
पाला खाती ती पाला.
तुळशीचा पाला, पुदिनाचा पाला.
तुळशीचा पाला नाही खात.
पडशील तू. अनु, बाप्पा केला का तू? बाप्पा करून ये जा.
बापा कर, बापा कर.
<laughs>
का बड अशी म्हणती? नाही नाही, का बड करते?
केला का?
नीट कर दोन्ही हातांनी.
जे बाप्पा कर ना, बाप्पा कर, जय बाप्पा. ते मागचा बाप्पाचा कर, तुझ्या मागं जो बाप्पा येतो बाय, त्या बाप्पाचा कर ना. हां कर बाप्पा. हॅलो, कुठं यायचं आहे? डायरेक्ट? बर, धर धर धर, काकू बोलते. चल चल, मी चाललो भूर. अनु चल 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 ना, चल. कड्यावर येते का? मग अशी चालशील बिना चप्पलची? अ पळ पळ, पकडू तुला, पकडू तुला, पकडू तुला. का बरं ताई? अनुला पकडू मी. तर मित्रांनो, मी आत्ता पल्लवीला घ्यायला जातोय खालबला. काल ती रक्षाबंधनानिमित्त खालबला गेलेली होती, तर तिचा कॉल आला, तर तिला घेऊन येऊ आपण. चला, हा रस्ता थेट आता आपल्या गावात जातो आणि गावापासून आपल्याला खुंटेवाडी लागेल, खुंटेवाडीनंतर मग खालब लागेल. तर आपण डायरेक्ट आता या रस्त्यानेच जाऊ. डायरेक्ट देवळ्याकडून पण जाऊ शकतो, पण इकडनं खूपच जवळ आहे, त्यामुळे देवळ्याकडे जा, परत तिथून पुढे जा हायवेने. तर इथून आपण लवकर पोचून जाऊ. हार्डली 10 ते 15 मिनटं लागतील आपल्याला. चला, मग खुंटेवाडीहून डायरेक्ट खालब. इथून आता आपल्याला लेफ्ट घेऊ. हे आहे खुंटेवाडी. खुंटेवाडी आम्हाला खूप जवळ होतं, त्यामुळे माझं पूर्ण बालपण खुंटेवाडीकडेच गेलं आहे. कारण आमच्या गावात पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहेत. पाचवी जे माध्यमिक आहे, उच्च माध्यमिक आहे, ते खुंटेवाडीला होते. त्यामुळे दोघं तिघं गावांचे जे विद्यार्थी होते ते खुंटेवाडीलाच येत होते. तर माझी पाचवी ते दहावी पूर्ण खुंटेवाडीलाच गेलेली आहे. त्यामुळे लहानपणापासून हा रस्ता आमच्या, म्हणजे लहानपणापासून या रस्त्यावरच आम्ही खेळलो आहे.
येईल ना ती माझी स्कूल येईल लहानपणापासूनची, 5वी ते 10वीपर्यंतची, श्रीराम विद्यालय खुंटेवाडी म्हणून ही जी आहे ना, हीच आमची स्कूल होती. हा आमचा 10thचा क्लास होता, शेवटचा लास्टचा. तर मित्रांनो आता पल्लवीला घेऊन निघालोय मी देवळाकडे. मग झाली का नाही तुझी रक्षाबंधन?
आम्हाला रक्षाबंधन नव्हती करायची, कारण आमच्या घरी एक चुलत आजी एक्सपायर झाल्या होत्या, त्याच्यामुळे मी फक्त भेटायला गेली होती.
का बरं नव्हती करायची? हो हो, छान वाटतं इकडे गावाकडे, रस्त्यावर कोणीच नाही, आपणच एकटी गाडी चालवावी. एक दोन गाडी आली आली, नुसती ते शहराकडे नुसती एवढी गर्दी, एवढी गर्दी, एवढी गर्दी, नुसती गर्दीच गर्दी. इकडं भारी वाटतं गाडी चालवायला पण, मोकळं वातावरण राहतं, एकदम मोकळं. असं वाटतं इकडे येऊन लागावं ना गं पल्ली. चल ना आपण ते सटाण्याला काहीतरी करू मस्त.
चालेल ना मला, मग सांगा तुम्ही तेव्हा.
नाशिक आता कंटाळलो हळूहळू आम्ही पण, सगळं फिरून झालं, सगळं झालं, त्याच्यामुळे आता कंटाळा येतो. आपलं गावच छान वाटतं ना. तू काय करते मागं?
ती ना थोडीशी जागा करते सामानाची.
अवघड आहे तुझं. चला आता डायरेक्ट आपण माळवाडी मार्गे देवळा जाऊ. थोडाफार काही किराणा करायचा येईल तो करू आणि डायरेक्ट घरी जाऊ.
आता आम्ही घरी जातोय, 5 एक मिनिटात पोहोचून जाऊ. आणि राहुलने गाडी खूप उडवली आज.
हा मग उडवली. आणि तुझी वाट बघत होती केव्हाची. तर मित्रांनो हा आहे आपला डाळिंबाचा बाग. आत्ता फळ व्यवस्थित लागलंय बघा, क्वांटिटी पण खूप आहे. पप्पा गेले कुठे आहे अनु? दे. शेंगा टाक खाली, शेंगा दे मला. पकड, असं पकड, जा फिरून या असं.
दिसली का ना? इकडे का? इकडे तुला दाखवते.
अजून इकडे बघ.
आमचा फोटो घ्या. कुठे चालली तू? काय ते नारळ दे मला, दे इकडं वय, इकडं हो ना. हंबा मारेल ना तुला. हा, हंबा कसा मारेल? हंबा कसा मारेल? हे कोण आहे?
काका.
आणि अजून हे कोण आहे?
काका. अनु.
अनु आहे. अनु काय करतीये?
बटाटा.
<laughs> अनु बटाटा. तुझा बॉल कुठे गेला? हा, तुझा बॉल कुठे गेला? तुझा बॉल कुठे गेला? खाली दगड बघ, चल. कुठे गेला तुझा बॉल? तुझा बॉल कुठे गेला? खाऊ नको ते, छी आहे. अनु काय करते? मला पा दे. इकडे इकडे.